नमस्कार, JW किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल असे पौष्टिक उडदाच्या डाळीचे लाडू करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. 1 वाटी सफेद उडीद डाळ गाळून निवडून 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून सुती कपड्यावर पसरवून वाळवून घेतली आहे. 1 वाटी जाडसर गव्हाचे पीठ, 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, अर्धी वाटी खारीक पावडर, पाव वाटी काजू, पाव वाटी बदाम, पाव वाटी डिंक, थोडी वेलची पावडर, 1.25 वाटी पिठी साखर, साजूक तूप. गॅसवर जाड बुडाची अशी कढई तापत ठेवली आहे. त्यात आता स्वच्छ धुवून घेतलेली, वाळवून घेतलेली उडदाची डाळ टाकते. आपल्याला वेळ नसेल तर उडदाची डाळ गाळून झाल्यावर कपड्याने पुसून घ्यायची आणि मग भाजायची, तसंही चालतं लाडूंना. तर मंद आचेवर आपण ही डाळ छान लालसर असे भाजून घेऊ. उडदाची डाळ छान सोनेरी रंगावर एकसारखी भाजून झाली आहे. डाळ भाजल्याचा सुगंध छान घरात दरवळतोय मस्त. तर मी गॅस बंद करून काढून घेते. ही डाळ भाजायला मला 10 ते 12 मिनटं लागले आहे. डाळ काढून घेतली मी. आता ही डाळ आपण गार करायला ठेवून देऊ. गरम कढईतच मी आता खोबरा किस भाजून घेते आहे. एक मोठी खोबऱ्याची वाटी किसून घेतली मी. खोबरेसुद्धा आपण आता कमी गॅसवर भाजून घेऊ लालसर रंगावर. खोबरे छान लालसर रंगावर भाजून झाले आहे, मस्त कुरकुरीत झाले. आपण आता ताटात काढून घेऊ. तापलेल्या कढईत मी साजूक तूप टाकून घेते आहे. तापलेल्या तुपात मी डिंक टाकते. डिंकसुद्धा आपण कमी गॅसवरच तळून घ्यायचा आहे. डिंक मी उन्हात वाळवून खलबत्त्यात जरा जाडसर कुटून घेतला आहे, त्यामुळे छान तळला जातो डिंक. आता मी ताटात काढून घेते डिंक. अशा पद्धतीने आपण सर्व डिंक तळून घेऊ. तळून झाला आहे, मस्त फुलला आहे, पांढरे शुभ्र लाई दिसते, अगदी कुरकुरीत झाला आहे. आता आपण तापलेल्या कढईत बदाम भाजून घेऊ.
काजू टाकते. काजू बदाम आपण छान आता 2 ते 3 मिनिटं असे छान भाजून घेऊ. काजू बदाम भाजून झाले आहे. मी आता ताटात काढून घेते. तापलेल्या कढईत मी खारीक पावडर टाकते. खारीक पावडरही आपण अगदी 2 ते 3 मिनिटं अशी छान परतवून घेऊ. कमी गॅसवर भाजल्याने छान चविष्ट लागतात लाडू असे. खारीक पावडरही आपली छान भाजून झाली आहे. रंग बदलला आहे खारीक पावडरचा. आता मी गॅस बंद करून खारीक गार करायला ठेवून देते. ही भाजून घेतलेली डाळ छान गार झाली आहे. मस्त भाजल्या गेली ना छान आणि गारही झाली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात तिला दळून घेऊ. मिक्सरचे लहान भांडे घेतले आहे, त्यात आता उडदाची डाळ टाकून घेते. थोडी थोडी घेऊन आपण आता बारीक पीठ करून घेऊ. उडदाची डाळ छान बारीक दळून झाली आहे. रंग पण छान आला आहे डाळीला, पिठाला मस्तच रंग आला आहे. आता हे पीठ आपण मैद्याच्या गाळणीने गाळून घेऊ. मी इथे परातीत मैद्याची चाळणी ठेवली आहे, त्यात आता आपण हे पीठ टाकून घेऊ आणि गाळून घेऊ. छान बारीक पीठ आलं आहे मस्त. हे जाडसर रवा परत आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकून दळून घेऊ. ही उरलेली डाळ पण मी आता मिक्सरच्या भांड्यात टाकून दळून घेते आणि पीठ चाळून घेते. उडदाच्या डाळीचे पीठ दळून आणि गाळून झाले आहे. एक वाटी आले आहे. आपण आता थोड्या प्रमाणात केले म्हणून मिक्सरच्या भांड्यात करून घेतली डाळ. आपल्याला जर जास्त प्रमाणात करायची असेल तर घरघंटी किंवा गिरणीतही आपण डाळ दळून आणू शकतो. मिक्सरच्या भांड्यात मी भाजून घेतलेले काजू बदाम टाकून घेते आहे. याची आपण आता जाडसर भरड करून घेऊ. काजू बदाम जाडसर दळून झाले आहे. मी आता एका ताटात काढून घेते. त्या भांड्यात मी भाजून घेतलेले खोबरा किस टाकते. तेही आपण आता थोडंसं फिरवून जाडसर दळून घेऊ. भाजून घेतलेले खोबरे याचा जाडसर दळून झाले आहे. मी आता ताटात काढून घेते.
तळलेला डिंक मी आता मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडासा फिरवून घेते. डिंकही जाडसर फिरवून झाला आहे. आता मी ताटात काढून घेते. लाडूचं सर्व साहित्य आपण असं परातीत काढून ठेवलं आहे. खारीक पावडरही गार झाली आहे. मी गॅसवर कढई तापत ठेवली आहे. त्यात आता साजूक तूप टाकून घेते. आपल्याला आता उडदाच्या डाळीचे पीठ तुपात छान भाजायचं आहे. आपण डाळ भाजून घेतली आहेच, पण तुपातही पीठ भाजले ना छान खमंग लागतात लाडू. तापलेल्या तुपात मी आता उडदाच्या डाळीचं पीठ टाकून घेते आहे. कमी गॅसवर आता आपण छान असं तूप आणि पीठ मिक्स करून घेऊ. सारखे परतवून घेतो आपण, म्हणजे छान भाजलं जातं पीठ. पीठ तुपात छान मिक्स झाले आहे. कमी गॅसवरच मी भाजते आहे. डाळीचं पीठ भाजण्यासाठी तूप जरा जास्तच घ्यायचं, म्हणजे छान भाजलं जातं पीठ. मी अजून एक चमचा तूप टाकलं होतं. आता छान पातळसर झालं आहे आपलं हे मिश्रण. असं सारखं हलवून आपण थोडं लालसर रंगावर पीठ भाजून घेऊ. डाळीचे पीठ छान भाजून झाले आहे. छान मस्त खमंग वास येतोय पिठाचा. लालसर झाले पीठ. आता मी गॅस बंद करून घेते. गरम कढईत मी आता गव्हाचं पीठ टाकते. हे गव्हाचं पीठ मी ओल्या गव्हाचं बनवलेलं आहे. आपण साधंही पोळीचं पीठ असतं तेही घेऊ शकता. त्यात आता बारीक रवाही टाकू शकतो आपण. गव्हाचं पीठ भाजताना तूप आपण वापरलं नाही तरी चालतंय. कोरडंच असं छान भाजून घ्यायचं. डाळीच्या पिठात आपण खूप तूप टाकलं आहे. आता हे पीठ आपण असंच लालसर भाजून घेऊ. गव्हाचे पीठ छान लालसर रंगावर भाजून झाले आहे. मस्त खमंग भाजले गेले छान. आता मी गॅस बंद करून ताटात काढून घेते. डाळीच्या पिठातच मी आता हे गव्हाचं भाजलेले पीठ टाकून घेते आहे. आता दोन्ही पीठं मिक्स करून आपण गार करून घेऊ.
गव्हाचे पीठ आपण कोरडेच भाजले आहे. डाळीचे पीठ छान पातळसर आहे, त्यात आता आपण हे पीठ मिक्स करून घेऊ. लाडूसाठी भाजलेलं पीठ आता गार झाले आहे. पीठ छान गार झाल्यावरच त्यात साखर टाकायची, नाहीतर मग लाडू कडक होतात. आपण आधी हाताने छान मळून घेऊ. पीठ छान असे रगडून घ्यायचे. आपण लाडूंमध्ये साखर टाकून घेणार आहोत. तर मी ह्या वाटीने 1.25 वाटी साखर घेतली आहे. आपलं 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी उडदाच्या डाळीचं पीठ होतं, तेव्हा मी ह्या मापाने 1.25 वाटी साखर घेतली आहे. ती आता आपण टाकून घेऊ. तर साखर या पिठात छान मिक्स करून घेऊ आपण. पिठी साखर ह्या पिठात आपण मिक्स करून घेऊ. साखर पिठात छान मिक्स करून झाली आहे. आता आपण बारीक केलेला डिंक टाकून घेतोय. खारीक पावडर, काजू बदामाची भरड, खोबरं, सर्व साहित्य आपण आता लाडूंच्या पिठात टाकून घेतोय. वेलची पावडर टाकते. आता हे सर्व साहित्य आपण छान मिक्स करून घेऊ. सर्व साहित्य छान मिक्स करून झाले आहे. तर तूप जरा मला कमी वाटतंय, तर मी ह्या तूप थोडं वितळून घेतलं आहे. तर 2-3 चमचे आपण तूप टाकून घेऊ, म्हणजे लाडू छान वळता येतील आपल्याला. गरजेनुसार आपण तूप टाकत जायचं आहे. या लाडूंची रेसिपी ही माझ्या आईची आहे. माझी आई खूप छान लाडू करायची असे. हिवाळ्यात असे लाडू आपण सगळ्यांनी करायलाच हवे आणि खायलाही हवे. थंडीपासून छान संरक्षण होतं या लाडूंमुळे. तूपही छान मिक्स करून झाले आहे. आता आपण लाडू वळून घेऊ. जास्त लहानही नाही आणि मोठाही नाही असा आपण अंदाजाने लाडू वळू.
लाडू असा बांधून झाल्यावर जरा हातावर असा गोल गोल फिरवायचा, छान चकाकी येते मग लाडूला. अशा पद्धतीने आपण सर्व मिश्रणाचे लाडू बांधून घेऊ. मिश्रणाचे लाडू छान बांधून झाले आहेत, मऊसूत लाडू झाले छान. 25 लाडू झाले आपले. ह्या सर्व मिश्रणाचे लाडू 25 झाले आहेत. आणि हे लाडू बांधायला मला पाव किलो तूप लागलं आहे, साजूक तूप. छान मऊसूत असे पौष्टिक उडदाचे डाळीचे लाडू तयार झाले आहेत. चवीला खूप छान लागतात, 2 ते 3 महिने चांगले टिकतात. तर मग आपण पण या पद्धतीने उडदाच्या डाळीचे लाडू घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.